हरे कृष्णा, दंडवत प्रणाम. आजपासून आपलं हे जे चर्चासत्र सुरू होत आहे मराठीमध्ये Srimad Bhagwatam, यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण रोज एक दोन श्लोक त्याच्यावर चर्चा करून हे भागवतम जे अमल पुराण आहे त्याच्याविषयी विचार करायचा प्रयत्न करणार आहोत. तर आजपासून आपण चर्चासत्राला सुरुवात करूया. हरे कृष्णा, धन्यवाद.
हरे कृष्णा. हरे कृष्णा. जे आपण सुरू केलेलं आहे आजपासून मराठी भागवतम, त्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पहिला स्कंद, पहिला अध्याय, पहिला श्लोक वाचण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्ठिकी. हरे कृष्णा. पहिला श्लोक. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
जन्म आदि अस्य यतः अन्वयात्.
जन्म आदि अस्य यतः अन्वयात्.
इतरतः च अर्थेषु अभिज्ञः स्वराट्.
इतर च अर्थेषु अभिज्ञः स्वराट्.
तेने ब्रह्महृदाय आदि कवये.
तेने ब्रह्महृदाय आदि कवये.
मुह्यन्ति यत्सुरयः.
मुह्यन्ति यत् सूरयः.
तेजो वारी मृदां यथा.
तेजो वारी मृदां यथा.
विनिमयः यत्र त्रिसर्ग अमृषा.
विनिमय यत्र त्रिसर्गः मृषा.
धाम्ना स्वेन सदा निरस्त.
धाम्ना स्वेन सदा निरस्त.
कुहकं सत्यं परं धीमहि.
कुहकं सत्यं परं धीमहि.
हरे कृष्णा.
पूर्ण.
बघ.
पूर्ण.
ओम नमो भगवते वासुदेवाय. जन्म आदि अस्य यतः अन्वयात् इतरतः च अर्थेषु अभिज्ञ स्वराट् तेने ब्रह्महृदाय आदि कवये मुह्यन्ति यत्सुरयः. तेजो वारि मृदां यथा विनिमय यत्र त्रिसर्ग अमृषा. धाम्ना स्वेन सदा निरस्त कुहकं सत्यं परं धीमहि.
अनुवाद.
भाषांतर आणि तात्पर्य. हे माझ्या प्रभू श्रीकृष्ण वसुदेव पुत्र सर्व व्यापक परमेश्वर, मी आपल्याला नम्र प्रणाम करतो. मी श्रीकृष्णांचे ध्यान करतो कारण तेच परब्रह्म सत्य आहेत आणि सर्व सृष्टीची सृजन, पालन आणि संहार करणाऱ्या सर्व कारणांचे अधिकार आहेत. ते सर्व सृष्टीच्या थेट आणि अप्रत्यक्ष स्वरूपाची जाणीव असलेले आहेत आणि ते पूर्णपणे स्वतंत्र आहेत कारण त्यांच्या पलीकडे कोणतेही दुसरे कारण नाही.
हे तेच प्रभू आहेत ज्यांनी आद्य जीव ब्रह्माजींच्या हृदयात प्रथम वेदज्ञानाचे प्रकटन केले. त्यांच्यामुळेच महान ऋषी आणि देवताही मोहात पडतात, जसे अग्नीत पाणी दिसते किंवा पाण्यावर जमीन भासणे हे भ्रांतिमय भासतं. फक्त त्यांच्या प्रभावामुळेच तीन गुणांच्या क्रियेमुळे तात्पुरत्या प्रगट झालेल्या या भौतिक सृष्टी खऱ्यासारख्या भासतात, जरी त्या खऱ्या नसल्या तरी. म्हणून मी त्या श्रीकृष्णांचे ध्यान करतो, जे नित्य स्वरूपात त्यांच्या दिव्यधामात वास करतात, जे या भौतिक जगाच्या भ्रमात्मक भासापासून कायमचे मुक्त आहेत. मी त्यांचे ध्यान करतो कारण तेच परब्रह्म सत्य आहे.
ओम ज्ञान
ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्री गुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देव श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे हरे, हरे हरे कृष्णा. खूप खूप धन्यवाद माताजी, आम्हाला योग्य स्वरूपात हा जो महत्वपूर्ण श्लोक आहे, जो आपल्या पूर्ण भागवतमचा आधारस्तंभ आहे. हे भागवतम जे आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सर्व काही कळणार आहे, ते काय कळणार, आपण कसे अशाश्वत आहोत आणि आपण कसे भ्रमित आहोत, हे सर्व काही ज्ञान आपल्याला या भागवतातून कळणार आहे. हे याचा आधारस्तंभ ह्या पहिल्याच श्लोकामध्ये आपल्याला लक्षात येतो. जसं आपल्याला ज्ञात आहे की हे भागवतम जे पुराण आहे, महापुराण, याची रचना केलेली आहे श्री व्यासदेवजी, ज्यांना भगवान कृष्णाचे शास्त्र अवतारही, शक्त्यावेश अवतारही मानलं जात.
आता भागवतम मध्ये पुढे चर्चा येणारच आहेत की त्यांनी याची सुरुवात का केली. पण सुरुवात करतानाच याचा आपण समजायला पाहिजे की कसं सुरुवातीला पहिल्याच श्लोकामध्ये ते काय करत आहेत, तर नम्र निवेदन करत आहेत.
मंगलाचरण.
मंगलाचरण ज्याला म्हणतो की अरे सर्व काही माझ्यासोबत मंगल व्हावं. आता जो आपल्यासाठी आदर्श असतो, जो आपल्यापेक्षा श्रेष्ठ असतो, त्यालाच आपण नमन करत असतो. आणि ह्या श्लोकात आपण पाहतोय की व्यासदेवजी नमन कोणाला करतायत, तर प्रभू श्रीकृष्णांना. आणि कोण ते प्रभू श्रीकृष्ण, तर वसुदेव पुत्र. आणि केवळ वसुदेव पुत्र प्रभू श्रीकृष्ण नाही, तर जे सर्वत्र व्यापक परमेश्वर आहे. म्हणजे पहिल्या श्लोकामध्ये त्यांनी आपल्याला एकदम समजावून सांगितलंय की सर्व व्यापक परमेश्वर कोण आहेत, तर वसुदेव पुत्र स्वयं श्रीकृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. आणि पुढे ते आपल्याला सांगतायत की हे तेच परब्रह्म सत्य आहे. सर्व सृष्टीची सृजन, पालन आणि सर्व संहार करणाऱ्या सर्व कारणांचे आदि कारण श्रीकृष्ण आहे. अनेकदा हा भ्रम आपल्या सामान्य माणसांमध्ये निर्माण होतो की अरे विष्णू अवतार म्हणून आपण कृष्णांना समजतो, मग कृष्ण हे कसे कारण? तर इथे त्याचं आपल्याला स्पष्टीकरण मिळतंय की विष्णू देखील स्वयं कृष्णामधनं आलेत आणि ते कृष्ण वसुदेव पुत्र म्हणून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले. तर कृष्ण हे अवतार नव्हते, तर अवतारी होते. आणि ते समजवण्यासाठी पुढे पहा व्यासदेवजी काय म्हणतात की सर्व सृष्टीची थेट आणि अप्रत्यक्ष स्वरूपाची जाणीव कोणाला असेल तर ते केवळ श्रीकृष्णाने. आणि ते पूर्णपणे स्वतंत्र आहे, त्यांच्या अलीकडे नाही किंवा पलीकडे नाही, दुसरं काही कारण नाही. सर्व कारण कारणम. आपल्याला वाटतं की सृष्टीचे परमजीव कोण आहेत, ब्रह्मा आहेत. परंतु ह्या श्लोकात आता तेही क्लिअर केलं गेलं की इव्हन ब्रह्माजींच्या हृदयात वेदाचे जे ज्ञान आहे ते कोणी प्रकट केले, हे तेच प्रभू श्रीकृष्ण आहे. आपण विचार करतो की महान ऋषी असतात, देवता असतात, ते सगळे शक्तिशाली असतात, परंतु इथे तेही क्लिअर, तेही आपल्याला समजवलं गेलंय की इव्हन देवता आणि महान ऋषी सुद्धा श्रीकृष्णांच्या मोहात पडतात. कारण की कृष्णाचा अर्थच आहे सर्व आकर्षयती इति श्रीकृष्ण.
आणि मग आपण कसं भ्रमामध्ये जगतो ते आता सांगतोय की अग्नीमध्ये कधी कधी पाणी दिसतं, पाण्यावर कधी कधी आपल्याला जमीन भासते, परंतु ही काय असते? भ्रांती असते. कारण की अग्नीमध्ये पाणी असू शकतं का? नाही. किंवा पाण्यावर जमीन असू शकते का? नाही. तो एक केवळ भ्रम असतो. आणि तसंच कृष्णाच्या प्रभावामुळे तीन गुण, तीन गुण कोणते? रजोगुण, तमोगुण, सतोगुण यांच्या क्रियेमुळे तात्पुरत्या स्वरूपात ही भौतिक सृष्टी निर्माण झाली आणि ती आपल्याला खऱ्यासारखी वाटते, खऱ्यासारखी भासते, परंतु ती खरी नाही. म्हणजे आता जो भागवतमचा पूर्ण विषयवस्तू आहे, जे पुढे सर्व आपल्याला समजणार आहे, ते काय हे आपल्याला आता इथे कळत. आणि म्हणून व्यासदेवजी म्हणतात की मी अशा श्रीकृष्णांचे ध्यान करतो जे नित्य स्वरूपात त्यांच्या दिव्यधामात वास करतात, जे या भौतिक जगाच्या भ्रमापासून मुक्त आहेत. आणि मी त्यांचे ध्यान ह्यासाठी करतो कारण की तेच परब्रह्म परम सत्य आहे. आता विचार करा की भागवतात सांगितलंय की परमेश्वर एकमेव सर्वश्रेष्ठ आहे आणि ते श्रीकृष्णच आहेत. तेच आहेत जे जगाला चालवतात, त्यांच्याशिवाय एकही गोष्ट घडत नाही. आणि विविध स्वरूपात उपासना जरी केली जात असली तरी मूळ आणि सर्वश्रेष्ठ स्वरूप श्रीकृष्णच आहेत. इव्हन परमहंस साधू जे असतात त्यांना ह्या गोष्टीची पूर्ण माहिती कळून जाते. आणि म्हणूनच व्यासदेवांनी धीमही, धीमही जसं आपण गायत्री मंत्रामध्ये येतं पहा शब्द, आणि म्हणून त्यांनी इथे काय केलंय? धीमही, म्हणून ते म्हणतात त्या परब्रह्म श्रीकृष्णांचे ध्यान करू असे म्हटलंय. श्रीकृष्ण सर्वांचे कारण असून त्यांच्यापासूनच भौतिक व आध्यात्मिक ऊर्जा निर्माण होते. जसं आपल्याला माहितीये की स्त्रियांना स्वभावतः वेगवेगळे सोन्याचे दागिने आवडतात, पण मूळ सोनं हे सोनंच असतं ना. तसंच श्रीकृष्णापासून विविध विश्व निर्मिती होते, अनेकानेक ब्रह्मांड निर्माण होतात, अनेकानेक विस्तार करून भगवंत प्रत्येक ब्रह्मांडामध्ये जातात आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एक ब्रह्मा असतात आणि ब्रह्मा काय करतात? सेकंडरी जीवसृष्टीची निर्मिती करतात. आणि मग सर्व सृष्टी चालवण्यासाठी वेगवेगळे देवी देवता. पण सगळ्यांचं मूळ कारण काय आहे? श्रीकृष्ण, आणि तेच परमसत्य आहे.
तर या पहिल्या श्लोकात आपल्याला 7 गोष्टी समजतात ज्या महत्वाच्या आहेत आणि ज्या आपल्याला आता लक्षात ठेवायच्या आहेत, जेणेकरून पुढचा आपला अभ्यास सुगम होईल. पहिली गोष्ट, परमसत्य म्हणजे श्रीकृष्ण. दुसरं, कृष्ण सृष्टीचे कारण, संवारक आणि पालक आहेत. आणि सृष्टीमध्ये जे आपण तात्पुरत्या स्वरूपात जे पाहतो, ब्रह्मा, विष्णू, महेश, हे कृष्णापासूनच येत असतात, हे आपल्याला पुढे भागवतम मध्ये कळणार आहे. म्हणून आदि कारण, मुख्य संहारक आणि पालक कोण? तर कृष्ण. तिसरं, कृष्ण सर्वज्ञ आहेत, स्वतंत्र आहेत, स्वराट आहेत. त्यांना कोणी काही सांगू शकत नाही, ते त्यांच्या मनाने काही करू शकतात, ते सर्वीकडे एकाच वेळेला असू शकतात आणि त्यांना कोणाची आवश्यकता नसते आणि सर्व ज्ञान त्यांच्याकडे आहे आणि म्हणूनच त्यांना सर्वज्ञ, स्वतंत्र, स्वराट. चौथं, ब्रह्मदेवाला सुद्धा वेदज्ञान देणारे प्रभू श्री कृष्णच आहे. पाचवं, भौतिक जग ही माया आहे, खरं सत्य तर कृष्णधाम आहे, जिथे शाश्वत स्वरूपात कृष्ण द्विभुज रूप गोविंद स्वरूपात, श्याम सुंदर स्वरूपात वास करतात. सहावं, गायत्री मंत्राच्या धीमईने श्री कृष्णाचे ध्यान सुचवले आहे. आणि सातवा महत्वाचा मुद्दा म्हणजे श्रीमद भागवतम ही पूर्ण ज्ञानाची अमूल्य ग्रंथ संपदा आहे. तर अशा प्रकारे ह्या पहिल्या श्लोकामध्ये संपूर्ण भगवत तत्वज्ञानाचं बीज आहे. श्री कृष्ण हे सर्वोत्कृष्ट तत्व असून त्यांचं ध्यान केल्याने खऱ्या आध्यात्मिक ज्ञानाचा आरंभ होतो आणि ते आपण आता पुढे हळूहळू पाहणार आहोत. तर अशी आपली ही भागवतमची चर्चा आजपासून सुरू होत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण असंच निरंतर येत राहावं, निरंतर ऐकत राहावं, कारण की कलियुगामध्ये जे नवविधा भक्ती सांगण्यात आली होती, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम, त्यातलं कीर्तनम हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि भगवत चर्चा सुद्धा जी आहे ते कीर्तनच म्हटली जाते. आणि म्हणून श्रवणम करत राहा, कीर्तनम करत राहा, आनंदी राहा आणि ह्या अमल महापुराणाचा लाभ घेण्यासाठी परत इथेच परत भेटत राहू नेहमी सदैव. हरे कृष्ण.